नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. यंदा देशातलं कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलंय. सध्या बाजारातली आवक देखील कमी आहे, पण असं असतानाही कापसाचे भाव मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. विशेष म्हणजे सरकारनं या परिस्थितीमध्ये कुठलाही वेगळा निर्णय घेतलेला नाही. जागतिक बाजारात देखील सगळं काही ठीक दिसतंय, पुरवठाही वाढलेला नाही. मग नेमकं कापसाचे भाव का पडले? तर त्याला काही घटक कारणीभूत आहे आणि त्यातले महत्त्वाचे घटक म्हणजे कापूस बाजारात होणारी सट्टेबाजी, कच्च्या तेलाचे कमी झालेले भाव आणि उद्योगांची मागणी हे घटक कारणीभूत आहेत. आता काही जण म्हणतील की सट्टेबाजी आणि आपल्या कापूस भावाचा नेमका संबंध काय आणि त्यातल्या त्यात कच्च्या तेलाचे भाव आणि आपल्या कापसाचा नेमका संबंध येतो कुठं? पण आपण सध्याचा जर परिस्थितीचा विचार केला तर कापूस बाजारात जी काही नरमाई आलेली आहे त्याला मोठ्या प्रमाणात हे घटकच कारणीभूत आहेत. आपल्या कापसावर केवळ मागणी पुरवठा किंवा मग उत्पादन आयात निर्यात याचाच परिणाम होत नाही, तर आणखी आठ ते दहा घटकांचा परिणाम होत असतो. मग कापूस बाजारावर हे आठ ते दहा घटक कोणते परिणाम करतात आणि या घटकांचा कसा कसा परिणाम होत जातो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. याशिवाय आपल्याला कापूस बाजारात येणाऱ्या तेजी मंदीचा अंदाज लावता येणार नाही. आता आपण जेव्हा कापूस बाजाराचा किंवा कापूस दराचा विचार करतो तेव्हा कापूस दर हे प्रामुख्यानं आणखीन दोन उत्पादनांवर अवलंबून असतात, तो म्हणजे सरकी आणि रुई. कारण कापसापासून सरकी आणि रुई मिळत असतो. आता कापसामध्ये किती टक्के रुई असते आणि किती टक्के सरकी असते तर हे जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या व्हरायटीनुसार कापसाच्या गुणवत्तेनुसार हे प्रमाण बदलत असतं. साधारणतः बत्तीस टक्के ते पस्तीस टक्क्यांपर्यंत रुई असते आणि बाकीची सरकी असते. आता कापसाचे भाव सरकी आणि रुईवर अवलंबून असतात. सरकीचा जर आपण विचार केला तर सरकीचे भाव देखील सरकीचे तेल आणि सरकीची पेंड याच्यावर अवलंबून असतात. म्हणजेच सरकीचे तेल किंवा सरकीच्या पेंडीचे जर भाव वाढले तर सरकीचे भाव वाढतात आणि सरकीचे भाव वाढले तर आपल्या कापसाच्या देखील भाववाढीला मदत होते. दुसरीकडे जर आपण रुईचा विचार केला तर रुईपासून सूत आणि कापड बनतं. जर पुढे सूत आणि कापडाच्या भावात वाढ झाली तर रुईचे भाव देखील वाढतात आणि रुईचे भाव वाढले तर आपल्या कापूस भावाला देखील आधार मिळत असतो. थोडक्यात काय तर आपल्या कापसाचे भाव सरकी आणि रुईच्या भावावरून ठरत असतात. पण असं असलं तरी आपल्या कापसाच्या भावावर परिणाम करणारे अनेक घटक आहेत. म्हणजेच आपल्या कापसाच्या भावात बदल ह्या घटकांमुळेच होत असतात. मग हे घटक कोणते आहेत? त्यात मागणी आणि पुरवठा, जागतिक कापूस ताळेबंद, शेतकऱ्यांची विक्री, सरकारची धोरणं, आर्थिक परिस्थिती, विनिमय दर, बाजारातील स्टॉकिस्ट आणि कच्च्या तेलाच्या किमती यांचा आपल्या कापसाच्या भावावर थेट परिणाम होत असतो. आता ह्या आठ दहा घटकांपैकी काही घटक जर सकारात्मक असतील तर आपल्या कापसाला चांगला आधार मिळतो, पण यापैकी जर बहुतांशी घटक नकारात्मक असतील तर आपल्या कापसाच्या भावावरती दबाव येत असतो, की जसं आपल्याला बाजारामध्ये दिसून येतंय. थोडक्यात काय तर आपल्या कापसाचे भाव बदल होण्यामध्ये म्हणजेच थोडक्यात वाढण्यासाठी आपल्याला काही घटक हे पूरक असावे लागतात. आता कापसाचा भाव ठरण्यामध्ये प्रामुख्यानं मागणी आणि पुरवठा हे समीकरण जुळवून येणं खूप गरजेचं आहे. जर समजा पुरवठ्यापेक्षा मागणी कमी असेल तर साहजिकच त्याचा आपला परिणाम वेगळा दिसून येतो. पुरवठा कसा ठरतो तर कापसाचा पुरवठा हा तीन माध्यमातून पुढे येतो. पहिला म्हणजे उत्पादन, दुसरं म्हणजे गेल्या हंगामातला शिल्लक स्टॉक आणि तिसरं म्हणजे आयात. आता उत्पादन आणि गेल्या हंगामातील शिल्लक स्टॉक याची माहिती तर आपल्याला मिळतच असते.
परंतु आयात हा महत्त्वाचा घटक असतो. आपण जर भारताचा विचार केला तर आपण कापूस आयात देखील करतो आणि निर्यातही करतो. समजा आंतरराष्ट्रीय बाजारात जर आपल्यापेक्षा भाव जास्त असतील तर आपल्याकडे आयात कमी होते आणि निर्यात वाढते. पण या उलट जर आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव कमी असतील तर देशामध्ये आयात वाढेल आणि निर्यात कमी होईल. थोडक्यात काय, तर आयात निर्यातीचा संबंध आपल्या सरकारच्या धोरणाशी आणि आंतरराष्ट्रीय बाजाराशी सुद्धा असतो. आपण जर कापूस मागणीचा विचार केला तर कापसाची मागणी ही जिनिंगकडूनच येत असते. पुढे जिनिंगला मागणी ही सुतासाठी येत असते, त्यानंतर सरकीसाठी येत असते, सरकी तेल, सरकी पेंड, त्यानंतर सूत, त्यानंतर कापड असा वेगवेगळ्या टप्प्यातून मागणी येत असते. आता कापसाची मागणी ही काही घटकांवर अवलंबून असते, त्याची चर्चा आपण यापुढे करणारच आहोत. पण मागणी आणि पुरवठ्याचा ताळेबंद म्हणजे समीकरण जर पूरक असेल तर कापसाचे भाव सुधारू शकतात. म्हणजेच जर मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी असेल तर कापूस वाढीला आधार मिळतो आणि या उलट जर समजा मागणीपेक्षा पुरवठा जास्त असेल तर कापूस दबावात येतो. म्हणजेच काय, तर मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण दरवाढीसाठी हे पूरक असावं लागतं, तेव्हा बाजारामध्ये आपल्याला दरवाढ दिसून येते. पण या उलट जर समीकरण मंदीच्या बाजूने असेल तर बाजारामध्ये कापसाचे दर कमी होतात. यानंतर महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे जागतिक बाजारातली परिस्थिती, म्हणजेच मागणी आणि पुरवठ्याचं जागतिक बाजारातलं समीकरण काय. जर जागतिक बाजारामध्ये कापसाचा पुरवठा वाढला आणि जागतिक बाजारात कापसाचे भाव कमी झाले तर साहजिकच याचा दबावसुद्धा आपल्या बाजारावर येतो, कारण स्वस्त कापूस देशामध्ये आयात होतो आणि आपल्या देशातले भावसुद्धा कमी व्हायला मदत होते. पण या उलट जर जागतिक बाजारामध्ये कापसाचा पुरवठा कमी असेल आणि मागणी चांगली असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढतात आणि याचा आधार आपल्या देशातील बाजाराला सुद्धा मिळत असतो, की जसं आपल्याला यंदाच्या हंगामामध्ये त्याचा अनुभव आला होता. आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा रेट जास्त वाढले, त्यामुळे आपल्या इथून निर्यात वाढली आणि त्याचा आधार आपल्या कापूस बाजाराला मिळाला होता. थोडक्यात काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचं समीकरण कसं आहे याचा सुद्धा परिणाम आपल्या देशातील बाजारावर होत असतो. कापूस बाजारावर आणखीन एक परिणाम करणारा घटक आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची विक्री. आता यंदा आपण चर्चा करतो की यंदा उत्पादन घटलं, पण कापसाचं उत्पादन किती झालं त्यासोबतच एक महत्त्वाचा घटक आहे की हे उत्पादन किती दिवसात बाजारात येतं. थोडक्यात काय, तर शेतकरी आपल्या हाती आलेला माल नेमका किती महिन्यांमध्ये किती दिवसांमध्ये विकतात तेही महत्त्वाचं असतं. जर समजा शेतकऱ्यांनी हाती आलेला कापूस तीन चार महिन्यातच विकला तर साहजिकच बाजारामध्ये पुरवठा वाढून भाव दबावात येतील. पण या उलट जर शेतकऱ्यांनी विक्रीचं नियोजन करून टप्प्याटप्प्यानं माल विकला आणि बाजारातला पुरवठा संतुलित ठेवला तर त्याचा दरवाढीला आधार मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांची विक्री देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आणखी एक महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे सरकारचं धोरण. सरकारचं धोरण काय, म्हणजे सरकारने आयात शुल्क कमी केलं किंवा आयात शुल्क वाढवलं यानुसार देखील आपल्या कापसाच्या भावामध्ये बदल होत असतो. आता आपल्या भारत सरकारनं कापूस आयात शुल्कात कुठलाही बदल केला नाही, त्यामुळं आपल्या कापूस दर हे स्थिरवण्याला मदत झालेली आहे. पण सरकारनं जर आयात शुल्क कमी केलं तर आंतरराष्ट्रीय बाजारातून स्वस्त कापूस आपल्याकडे येईल आणि त्याचा दबाव आपल्या कापसाच्या भावावर येईल. पण या उलट जर सरकारनं आयात शुल्क वाढवलं तर निश्चितच आयात होणारा कापूस महाग होईल आणि त्याचा आधार आपल्या देशातील कापूस दराला सुद्धा मिळेल. त्यामुळं सरकारचं धोरण काय आहे हा एक महत्त्वाचा घटक आपल्या कापूस दरावरती परिणाम करत असतो. आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आर्थिक परिस्थिती.
जगात आणि देशामध्ये आर्थिक परिस्थिती कशी आहे याचा परिणाम देखील आपल्या कापसाच्या मागणीवर आणि पर्यायानं दरावर होत असतो. समजा एखाद्या देशात किंवा देशाच्या एखाद्या भागामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली नाही, लोकांच्या हातामध्ये पैसा नाही आहे, या काळामध्ये लोक काय करतात तर आपल्या जीवनावश्यक वस्तूंवर जास्त खर्च करतात. म्हणजे डाळी, अन्नधान्य या गोष्टींवर लोक खर्च करत असतात आणि कापडांना कमी प्राधान्य देतात. पण जर आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर या काळामध्ये कापडाला देखील मागणी वाढते आणि याचा आधार आपल्या कापसाला थेट मिळत असतो. म्हणजेच काय तर केवळ आपल्या देशातच नाही, आपल्या देशातून निर्यात होणाऱ्या कापडाचे जे ग्राहक देश आहे त्या देशांमध्ये देखील आर्थिक परिस्थिती काय आहे, कशी आहे याचा देखील परिणाम आपल्या कापसाच्या भावावर होत असतो. आणखी एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे रुपयाचा विनिमय दर. आता आपल्याला माहिती आहे की आपण आयात किंवा निर्यात करताना डॉलरमध्ये व्यवहार होत असतात, पण आपल्या रुपयाचा विनिमय दर डॉलरच्या तुलनेमध्ये कसा आहे, आपला रुपया मजबूत आहे का कमकुवत झाला याचा परिणाम देखील आपल्या कापसाच्या भावावरती होत असतो. जर समजा डॉलरच्या तुलनेमध्ये आपला रुपया स्वस्त झाला तर आपल्या देशात येणारे आयात महाग होते आणि निर्यात स्वस्त होते, याचा आधार आपल्या कापूस बाजाराला मिळत असतो. पण या उलट जर समजा डॉलरच्या तुलनेमध्ये आपला रुपया मजबूत झाला, आपल्या रुपयाचा भाव वाढला तर आपल्या देशात येणारे आयात स्वस्त होते आणि निर्यात महाग होते. त्यामुळं रुपयाचा डॉलरच्या तुलनेत विनिमय दर कसा आहे याचा देखील परिणाम आपल्या कापसावर आपल्याला दिसून येतोय. कापूस भावावर परिणाम करणारा आणखी एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे स्टॉकिस्ट. आता आपल्याला माहिती आहे की नफ्यासाठी स्टॉक केला जातो. काही कंपन्या असतात, काही इन्व्हेस्टर्स असतात, गुंतवणूकदार असतात, हे नफेखोरीसाठी स्टॉक करत असतात. जेव्हा त्यांना अपेक्षित नफा बाजारात दिसत असतो तेव्हा तो आपला माल बाजारात काढत असतात आणि ह्या मोठ्या कंपन्या असतात त्यांच्याकडे स्टॉक देखील चांगला असतो. त्यांनी आपला स्टॉक एकदम बाहेर काढल्यानंतर त्याचा साहजिकच बाजारावर परिणाम येत असतो. मग नेमकं हे स्टॉकिस्ट काय भूमिका घेतात त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या बाजारावर होत असतो. तसेच सट्टेबाजी देखील केली जाते आणि याचा थेट परिणाम आपल्याला बाजारावर दिसतोय. आता सध्या जी काही कापूस बाजार पडल्याची चर्चा आहे त्याच्यामध्ये सट्टेबाजांची भूमिका खूप महत्त्वाचं असल्याचं आधीपासूनच सांगितलं जातं आहे. त्यामुळे स्टॉकिस्ट किंवा सट्टेबाज नेमके काय भूमिका घेतात, बाजारामध्ये खरेदी करतात का विक्री करतात, माल डंप करतात का, याचा परिणाम आपल्या कापसावरती थेट होत असतो. आणि एक अत्यंत महत्त्वाचा घटक तो म्हणजे कच्च्या तेलाचे भाव. आता अनेक जण ह्या मुद्दा दुर्लक्षित करतात की कच्च्या तेलाचा भाव आणि कापसाचा काही संबंध नसतो. पण कच्च्या तेलापासून एक कृत्रिम धागा तयार केला जातो, कृत्रिम कापड तयार केलं जातं, त्याला आपण पॉलिस्टर म्हणतो. ह्या पॉलिस्टरचे भाव नेमके कसे आहे याचा देखील परिणाम आपल्या कापडावरती होत असतो. म्हणजे कापसापासून जे कापड तयार होतं त्याच्यावर होत असतो. आता कापडाचे भाव कमी झाले तर साहजिकच आपल्या कापसाचे देखील भाव कमी होतात. आता पॉलिस्टर बनवण्यासाठी जे काही कच्चं तेल वापरलं जातं ते जर स्वस्त झालं तर पॉलिस्टरचे भाव कमी होतात. पॉलिस्टरचे भाव कमी झाले आणि आपल्या कापसापासून तयार झालेल्या कापडाचे भाव जर जास्त असतील तर साहजिकच पॉलिस्टरच्या कापडाला मागणी वाढते, कापसापासून तयार झालेल्या कापडाची मागणी कमी होते. या परिस्थितीमध्ये आपल्या कापसाचे भाव देखील कमी होतात. पण या उलटं जर पॉलिस्टरचे भाव वाढले म्हणजेच कच्चं तेल महाग झालं आणि पॉलिस्टरचे भाव वाढले तर कापूस दरवाढीला देखील आधार मिळत असतो. त्यामुळं कच्च्या तेलाचे भाव आणि आपल्या कापसाचा भाव यांचा थेट संबंध आपल्याला बाजारामध्ये दिसून येतोय.
थोडक्यात काय, तर आपल्या कापसाचे भाव केवळ देशातलं उत्पादन किंवा जागतिक उत्पादन, मागणी, आयात निर्यात याच्यावरच अवलंबून नसतात, तर आपल्या कापूस बाजारावर परिणाम करणारे अनेक घटक असतात. हे घटक कोणते आहेत याची आपण चर्चा केलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.